तर बघा यातलं गवत काढून झालंय आता. गलाट्याची सुद्धा झाडं लावले मध्ये मध्ये. गेल्या वर्षीची उगवून आलेली ती यातलं तण काढलं आणि मध्ये मध्ये लावले. वांग्याची झाडं पण थोडी सुधारलेत आता, थोडी उंच आल्यात, पण पानच किडायला लागलं. ते बघा पान किडले, किडलेली पानं सगळ्याची काढून टाकले, तरीसुद्धा एक एक किडलेली पानं आहेत. तुळशीचं रोपं बघा, भरपूर तुळशीची रोपं उगवून आले. आता पावसाळा सुरू झालाय त्याच्यामुळं. हे बघा तुळशीची रोपं. बनारसी पानाचं वेलसुद्धा बघा किती मोठं आलंय. पानं तर खूप मोठी मोठी लागलीत, किती मोठी लागलीत बघा. हे बघा किती मोठी लागलेत बघा पानं. हे बघा दोन वेल कसं भिंतीवर चढायला लागलेत. हे बघा किती मोठी पानं झालीत बघा ही. काल अमावस्या होते म्हणून काल हे लोट करवलंय, त्यामध्ये लोटक्याला चुना लावला आणि सळी रोवली. हे बघा आपलं देशी पान किती बहरले. झेंडूची फुलं बघा किती छान लागले. छोटंसंच झाड आहे. कळ्या बघा, कळ्याही भरपूर लागल्या. आता नागपंचमी आली, श्रावणात सण सुरू झाले आता. गणपतीला म्हणा फुलं लागतात आता. गवर बघा किती छान फुलले.
हे बघा सदाफुली. सदाफुली म्हणजे कायम फुलं लागतात. आमच्या दारात हे कायम असते फुलाचं झाड. आमची गोकर्णाची बाग बघा, त्याला अपराजिता देखील म्हणतात. इथं अजिबात जमीनच दिसत नव्हती, इतकं फुललेलं. मी ते गोल गोल कट केले. इथं बघा गवती चहा लावलेला, आता पावसाळ्याच्यामुळं फुटले, छानच फुटले. हे बघा देशी आळूचे गड्डे लावलेले, ते सुद्धा छान फुटून आले. हे बघा कमळाचा ठापा आणून लावलेले, ते सुद्धा लागू झाले, फुट फुटायला लागले त्याला पण. लावून झालं पंधरा दिवस, पण आत्ता फुट फुटायला लागले त्याला. दोन तीन लावले, हे सुद्धा फुट फुटायला लागले. लाल फुलं बघा गौरीची लागलेत. पेरू तर बघा किती लागलेत. छोटंसंच झाड आहे पण पेरू तर खूप लागलेत. झाड बघा किती वाकलंय हे पेरूचं. हे बघा पेरू किती लागलेत. फळांची जणू काय बागच झाले. सीताफळ देखील भरपूर लागले. यात बघा गोकर्णाचं वेलाने आणि फुलं किती लागले त्याला. हे बघा सीताफळाचं झाड आहे आणि सीताफळ पण किती लागले, भरपूर लागलेत सीताफळ देखील. सीताफळांना सीताफळाचं झाड देखील वाकलंय. चाफ्याचं झाड देखील बघा किती मोठं आलंय, उंच आलंय आता. फुलं देखील लागायला सुरुवात झाली.
तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या दारात गुलमोहरची दोन मोठी झाडं आहेत, त्यांची काही जणू मांडवच घातल्यासारखं झाले. सगळीकडे हिरवगार आहे. बघा आमची बाग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.